संपूर्ण महाराष्ट्र आहे तो तानेनं व्याकुळ झालेला आहे. पाण्यासाठी वणवंती आणि भटकंती करणारे आदिवासी पाडे अजूनही पाण्यापासून वंचित आहेत. पण मात्र काल दिवा शहरामध्ये पाईपलाईन फुटली आणि संपूर्ण लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. अशा वेळेला दिवेमधले समाजसेवक आपल्याला रोहिदास मुंडे काय म्हणतायत आणि खऱ्या अर्थानं अशा जर पाणी वाया जात असो, लाख लिटर जर पाणी वाया जात असेल तर खरंच केलेला जो आरोप आहे तो खऱ्या अर्थानं योग्य आहे.
दिवा विभागात गेले कित्येक वर्ष लोक पाण्यासाठी तडफडतायत. दिव्यावासियांना पाणी मिळत नाही आहे आणि जे 221 कोटी रिमॉडेलिंगसाठी दिव्यासाठी दिले होते त्या लाईनीची चौकशी करा, त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं हे वारंवार आपण मीडियामार्फत आपण आयुक्तांना भेटून हे सांगत होतो, परंतु याविषयी कोणतीही दखल महापालिकेकडून घेतली जात नाही. आपण पाहाल तर 221 कोटीच्या ज्या रिमॉडेलिंगसाठी लाईनी टाकण्यात आल्या त्याचं पहिली जी लाईन फुटली ती विकास म्हात्रे गेट येथे फुटली की जेव्हा मुख्यमंत्री 7 जूनला ते 221 कोटी रुपयाचं जे भूमिपूजन होतं रिमॉडेलिंगच्या लाईनीचं, त्याच्या एक दिवसा अगोदर ही रात्री लाईन फुटली होती. त्याच्यानंतर आगासन रेल्वे फाटक इथे लाईन फुटली होती आणि तसंच आज प्रकार आज रात्री 12 वाजता गणेश नगर येथे ही पाण्याची लाईन फुटलेली आहे आणि लाखो लिटर पाणी वाया जात आहे. तरी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मागणी आहे की ह्या ज्या लाईनी टाकण्यात आल्यात याची चौकशी झाली पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारावर गुन्हा तात्काळ दाखल झाला पाहिजे.